साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता, पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, 9420739418 आणि 8605741030. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाखांवरील कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना तसेच 2014 पासून खावटी, मध्यम आणि अल्प कर्जधारक शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा लाभ मिळावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लाक्षणिक उपोषण केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुमारे 7500 शेतकरी 2014 पासून खावटी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत.
आत्महत्या जसं घाटावर करतोय ना तसं इकडे करतात.
अवकाळी पाऊस, रान हत्तींचा प्रादुर्भाव, रानडुकरं ठेवत नाहीत, रानरेडे ठेवत नाही, कुठं शेती करून भरणार?
हा, जशी घाटावर समस्या आहे ना साहेब, तशीच इकडे समस्या होऊ नये साहेब, आम्हाला काय ते निवेदनाचं उत्तर व्यवस्थित हवंय.
आणि हे बघा, हे काय सांगताय माहिती आहे साहेब, ऐका ऐका बघा, आता ज्यावेळी जे काही अधिकारी जातात बँकेचे ना वसुलीसाठी पथक यांचं, त्यावेळी ह्यांचे आदेश नसतात.
हा,
आदेशाशिवाय कसे जाऊ शकतात? कोणाचे आदेश असतात? त्यांना विचारलं आदेश आहेत का, तो सांगतायत आदेश आहेत. कधीचे माहिती आहे साहेब, आळवे साहेब, आम्हाला 101ची नोटीस काही लोकांना काढलेली, म्हणजे हे कधीच 5 वर्ष, 4, 4.5, 5 वर्षापूर्वीच आहे, तेच आदेश घेऊन येत आहेत. मग 4 वर्ष झोपलेलात का तुम्ही?
16 साहेब. हो,
नवीनचे आदेश कुठे आहेत? हा, नवीनचे आदेश कुठे आहेत?
मग डिक्लेरेशन केल्यावर लोकांनी कर्ज भरली नाही, कशाला तर माफ होणार आमचं कर्ज, पैसे करा व्याज वाढत गेलं त्याच्यावर.
हा? हा? आणि मला हे बघा, आता तुम्हाला एक उदाहरण दाखवतो. मॅडम इकडे या, हे
मॅडमला चक्कर येते, आधीच बोला.
हे मॅडम आहेत ना, हे आडेलीतले आहेत, बरोबर. ह्यांच्या सासऱ्याने कर्ज घेतलेलं, कशासाठी घेतलेलं? शेतीसाठी, म्हणजे काहीतरी प्लॉटिंग किंवा आंब्याच्या ह्याच्यावर. सासरे एक्सपायर झाले, त्यांचे मिस्टर होते ते एक्सपायर झाले, तरी पण तुमची लोक, तुमचीच लोक म्हणणार मी बँकेचे, असं जर असेल तर काय काय राहतं?
मिस्टर एक्सपायर झाले.
तिनं आत्महत्या केल्यावर तुम्ही जबाबदारी घेणार? हा, घेणार जबाबदारी?
असे तुम्ही लोकांना त्रास देता ना?
ठीक आहे, यांचं लिहून घ्या सगळे मुद्दे आणि बँकेकडून मागून घ्या की
हा,
नाही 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 नाही, आता साहेबांनी होकार दिलो.
कशामुळे
जे काही नाही नाही, ऐका ऐका ऐका.
त्यांना सांगितलं तुम्ही काही गोष्टी तुम्ही त्यांना काय सांगा माहिती आहे?
नाही, आम्ही प्रत्येकाला
आमची तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे सांगळे साहेब, आमचं शासनाबरोबर डिस्कशन चालू असल्या कारणाने सद्यस्थितीत कोणी वसुलीला घरी जायचं नाही, सक्तीची वसुली जी थांबवा. समजलं तुम्हाला?
आदेशच द्या तुम्ही.
हे जर तुम्ही लिहून देताय तर कसं काय?
मला अधिकार नाही, मी रजिस्ट्रार नाही, त्यांना मला वरती करावं.
तुम्ही लेखी निवेदन तर
कोण देणार?
कमिशनरला
द्या.
कोण देणार लिहून?
तुम्ही निवेदन द्या, मी कमिशनरला आणि विभागीय सहनिबंधकांना पाठवेल तुमचं की यांच्या यांच्या अशी अशी मागणी आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही आमरण उपोषण पुकारलेलं आहे. आम्हाला जवळजवळ 7 ते 8 वर्ष आम्ही याच्यासाठी लढत आहोत. आम्हाला वेळोवेळी आश्वासन दिली जातात. आता ह्या 15 ऑगस्टला आम्हाला दीपकभाई केसरकर सद्यस्थिती शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी आश्वासित केलं होतं की संबंधित खात्याचे मंत्री सचिव यांच्याशी मीटिंग 8 दिवसात मीटिंग लावतो आणि तुम्हाला तिथं बोलवतो. पण त्याच्यात आम्ही 4 महिने आता त्यांच्याशी पुन्हा त्या विषयावर बोलत आहोत. तर तिकडनं आम्हाला असा मेसेज भेटतो आहे की नाही, उपमुख्यमंत्री साहेबांना टाईम नाही आहे, अशा गोष्टी बोलून ते आता वेळ मारून नेत आहे. त्याच्यासाठी आमचं जे आता हे आहे ते आम्हाला शेतकऱ्यांना, जे जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांना पूर्ण सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यानंतर 2022-23चे जे पीक विम्याचे पैसे काही लोकांचे भेटलेले नाहीत, म्हणजे ते भेटले पाहिजेत. आणि आमचा शेतकऱ्यांचा सातबारा हा पूर्णतः कोरा झाला पाहिजे, म्हणजे पूर्ण आम्हाला कर्जमाफी पाहिजे सर. असे त्याच्यात विभाजन, कुठल्याही प्रकारचं विभाजन नाही झालं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने पूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.